नमस्कार, मी धीरज तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज मी तुमच्याबरोबर एक अशा मसाल्याची रेसिपी शेअर केलेली आहे जो मसाला वापरून तुम्ही खूप साऱ्या भाज्या झटपट बनवू शकता व चविष्ट भाज्या बनवू शकता. टिफिनसाठी किंवा सकाळच्या घाईगडबडीमध्ये किंवा आयत्या वेळेस एखादी भाजी करायची असेल तर हा मसाला खूप उपयोगी पडतो. व फक्त मसालाच नाही तर हा मसाला वापरून तुमच्याबरोबर मी 4 वेगवेगळ्या भाज्यांची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. मोकळ्या भाज्यासुद्धा आहे, रश्श्याची भाजीसुद्धा आहे. तर आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल आणि जर तुम्हाला धीरज किचनचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला एक बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सर्वात अगोदर 2 ते 3 महिने टिकणारा bharwa masala कसा तयार करायचा ते बघून घेऊया. त्यासाठी 1 कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर एका लोखंडाच्या पॅनमध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे व हे लो फ्लेमवर तुम्हाला खरपूस भाजून घ्यायचं आहे, साधारण 7 ते 8 मिनिटे. खोबऱ्याला खरपूस रंग आला की बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच लोखंडाच्या पॅनमध्ये पाव कप पांढरे तीळ, पाव कप धणे व 1 मोठा चमचा जिरे घेऊन लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 5 ते 6 मिनिटे भाजून काढायचं. हे थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये 2 चमचे बेसन घालून बेसनाचा कच्चेपणा जातपर्यंत हे बेसन तुम्हाला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तर साधारण 4 ते 5 मिनिटे लो फ्लेमवर आणखी भाजल्यानंतर यामध्ये 1 चमचा ओवा व 1 चमचा कसुरी मेथी घालून एखादा मिनिट आणखी परतून घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस अगदी लो फ्लेमवर परतायचे, खरपूस भाजले गेले पाहिजे पण ते करपायला नको. हे भाजून झाल्यावर त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे एकदा मिक्स करून झाल्यावर यामध्ये 4 ते 5 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे मसाल्याला लाल रंग येण्याकरिता. त्यानंतर 2 ते 3 चमचे तिखट असलेला मिरची पावडर घातलेला आहे. जर तुम्ही घरी जास्त तिखट खात असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, 1 चमचा आमचूर पावडर व थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ नाही घातलं तरीही चालेल. जर भाज्यांमध्ये तुम्हाला मिठाचा अंदाज नसेल येत तर मसाल्यामध्ये मीठ नाही घातलं तरीही चालेल व भाजी करताना आवश्यकतेनुसार तुम्ही मीठ घालू शकता. तर हे सर्व साहित्य घालून झाल्यावर हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडा वेळ थंड झाल्यावर मिक्सरमध्ये तुम्हाला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा bharwa masala तयार आहे. अगदी झटपट तयार होतो व 2 ते 3 महिने आरामशीर टिकतो. तुम्ही याला काचेच्या हवाबंद भरणीमध्ये भरून 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. तर हा मसाला नक्की बनवून ठेवा. तर आता हा मसाला वापरून टिफिनसाठी भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी 200 ग्राम भेंडी पाण्याने स्वच्छ धुवून पुसून वाळल्यावर त्याचे काप करून घेतलेले आहे. थोडा वेळ ही भेंडी कोरडीच परतून घ्यायची, म्हणजे त्यातील मॉइश्चर रिलीज होतं व ती भेंडी चिकट होत नाही. एखादा मिनिट मीडियम फ्लेमवर कोरडंच परतल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून लो टू मीडियम फ्लेमवर एखादा मिनिट आणखीन परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या त्यांचे अगदी बारीक काप करून यामध्ये घालायचे आहे. भेंडीच्या भाजीमध्ये लसूण खूप छान लागतो, त्यामुळे जास्त वास्त लसूण घालायचा. व आता गॅसचा फ्लेम लो करून मध्ये मध्ये परतत तुम्हाला भेंडी शिजतपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यावर अजिबात झाकण ठेवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर भेंडी मस्तपैकी शिजलेली आहे. तर भेंडी शिजत आल्यावरच यामध्ये जो आपण bharwa masala तयार केलेला आहे तो घालायचा आहे. तर इथे 2 चमचे bharwa masala घातलेला आहे आणि सोबतच थोडंसं मीठ घातलेलं आहे. मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे, तर अगदी थोडंसं चव बॅलन्स होण्याकरिता मीठ घालायचं व साधारण 3 ते 4 मिनिटे आणखीन परतत परतत तुम्हाला ही भाजी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपटरित्या चविष्ट अशी भेंडीची सुकी भाजी तयार आहे. तर टिफिनसाठी ही भाजी अगदी बेस्ट आहे. गरमागरम फुलक्यांबरोबर वरण भाताबरोबर तोंडी लावण्याकरिता अगदी मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघाल. त्यानंतर याच प्रकारे tondlichi bhaji कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी एका लोखंडाच्या पॅनमध्ये बारीक काप करून घेतलेली तोंडली घालायची आहे व ही तोंडलीसुद्धा एखादा मिनिट कोरडीच परतून घ्यायची. थोडा वेळ कोरडी परतल्यामुळे त्यातील मॉइश्चर रिलीज होतं व भाजी जी आहे क्रिस्पी होते. तर साधारण 1-2 मिनिटांनंतर यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. आता लो फ्लेमवर तुम्हाला ही तोंडली शिजवून घ्यायची आहे. लवकर शिजावी म्हणून यावर झाकण ठेवून तुम्ही शिजवून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मसाल्यामध्ये मीठ आहे हे लक्षात ठेवूनच यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर 2 चमचे जो तयार मसाला केलेला आहे तो घालायचा आणि लो फ्लेमवर साधारण 5 ते 6 मिनिटे ही भाजी परतत परतत तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. साधारण 5 ते 6 मिनिटे परतल्यानंतर गॅस बंद करून आपली ही भाजी तयार आहे. गरमागरम ही भाजी वरण भाताबरोबर खूप मस्त लागते. टिफिनसाठी सुद्धा एक मस्त ऑप्शन आहे. तर अशाच प्रकारे टिफिनसाठी भरपूर साऱ्या भाज्या तुम्ही करू शकता, ज्यामध्ये कारल्याची भाजी आहे, गवारच्या शेंगांची भाजी, चवळीच्या शेंगांची भाजी, फरसबी, बटाट्याची भाजी व फक्त सुक्या भाज्यांसाठीच नाही तर रस्स्याच्या भाज्यांसाठी सुद्धा हा मसाला वापरू शकता. या मसाल्यामध्ये गरम मसाला किंवा आलं लसूण नाही वापरलेला आहे. तर ज्या ज्या भाज्यांमध्ये तुम्ही आलं लसूण किंवा गरम मसाला वापरत असाल तर तिथे आवश्यकतेनुसार यासोबत ॲड करू शकता. तर आता या मसाल्यापासून अगदी झणझणीत चमचमीत अशी भरलेलं मसाला वांग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. फक्त वांग्याचीच भाजी नाही तर भरलेलं कारलं, भरलेलं ढेमसं अशा अनेक भाज्या तुम्ही या मसाल्यापासून करू शकता. तर इथे मी 4 वांगी घेतलेली आहे. तर वांगीमध्ये भरण्याकरिता 4 चमचे मसाला व रश्श्याकरिता 2 ते 3 चमचे आणखीन ॲड केलेला आहे. तर इन टोटल 6 ते 7 चमचे मसाला घ्यायचा. आता या मसाल्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, 9-10 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर व 1 मोठा चमचा तेल घालून हे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला मिक्स करून झाल्यावर वांगीमध्ये भरायचा आहे. त्यासाठी वांगी अगोदरच स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे व वांग्याला प्लस साईनमध्ये कट करून त्यामध्ये हा मसाला व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार भरून घ्यायचा आहे. तर सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून झालेला आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे तो तसाच ठेवायचा, तो आपण नंतर रश्श्याकरिता वापरणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडं जास्त घ्यायचं. तेल हलकं गरम असतानाच यामध्ये कढीपत्ता व वांगी घालायची आहे. तेल जास्त गरम करून नाही घ्यायचं, नाहीतर कढीपत्ता घातल्यावर ते फार उडतं, त्यामुळे अगदी थोडंसं गरम असतानाच घालायचं व वांग्याला तेल जे आहे चांगल्यापैकी कोट करून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ही वांगी तुम्हाला मध्ये मध्ये ढवळत परतत साधारण 10 ते 12 मिनिटे शिजवून काढायची आहे. 10 ते 12 मिनिटे झाकण ठेवून शिजवल्यानंतर यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो घालायचा आहे. आता हा जो मसाला आहे लो टू मीडियम फ्लेमवर वांग्यांबरोबर मस्तपैकी परतून घ्यायचा. ही जी भाजी आहे झणझणीत छान लागते, त्यामुळे यामध्ये मी आणखीन आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर घातलेली आहे व 1 चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला घालायचा आहे. हा मसाला थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. तर अगोदर ताटामध्ये थोडंसं गरम पाणी घेऊन यामध्ये ॲड केलेलं आहे व आवश्यकतेनुसार मग गरम पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे त्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं व थोडीशी गुळाची पावडर घातलेली आहे. तुम्ही थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, अगदी थोडीशी घालायची, यामुळे चव बॅलन्स होते. हे एकदा मिक्स करून यावर झाकण ठेवून वांगी शिजतपर्यंत ही भाजी तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. साधारण 15 ते 20 मिनिटे लो फ्लेमवर मस्तपैकी शिजवून काढायची, म्हणजे ही भाजी खरंच खूप मस्त बनते. तर तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटे लो फ्लेमवर शिजवल्यानंतर आपली ही भाजी तयार आहे. रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे व वांगीसुद्धा मस्तपैकी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे ही भाजी अशीच राहू द्यायची, म्हणजे जी तर्री आहे, तवंग आहे मस्तपैकी उतरतो. आणि ट्रस्ट मी, खरंच ही भाजी खूप मस्त लागते. बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. माझा फेवरेट मेनू आहे. भरलेली मसाला वांगं असेल तर त्यासोबत भाकर खरंच खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघाल. यासोबत जवसाची चटणी आहे, मठ्ठा आहे, हिरवी मिरची आहे, कांदा आहे, खूप मस्त असा हा बेत बनतो. तर नक्की ट्राय करून बघाल. त्यानंतर आणखीन एक रेसिपी बघणार आहोत. तर mirchichi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. तर या मिरचीपासून आपण नेहमी भजी तयार करतो, पण यापासून भाजीसुद्धा मस्त बनते. तर या भाजीसाठी पकोडे किंवा भजी तयार करण्यासाठी ज्या मिरच्या मिळतात त्या मिरच्या घ्यायच्या आहे मोठ्यावाल्या. या मिरच्या ज्या आहे चवीला कमी तिखट असतात. तर व्हिडिओमध्ये दाखविल्यानुसार मिरचीच्या अगोदर गोल काप करून घ्यायचे व त्याच्या बिया काढून घ्यायच्या. तुम्ही या मिरच्यांच्या जागेवर ढोबळी मिरचीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून त्यामध्ये ही मिरची घालायची आहे व थोडा वेळ परतून घ्यायची आहे.
मिरची लवकर शिजावी त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ अगदी थोडंसंच घालायचं कारण आपल्या मसाल्यामध्ये मीठ आहे. आणखीन लवकर शिजण्याकरिता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर मी थोडा वेळ आणखीन शिजवून घेतलेली आहे. मिरची सॉफ्ट व्हायला हवी, मिरचीला त्याचं पाणी सुटतं. इथे मी 2 ते 3 लसूण पाकळ्यांचे बारीक काप करून घातलेले आहे. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही चालेल. एकदा मिरची बऱ्यापैकी शिजली की यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे तयार मसाला घालायचा आहे. ही जी भाजी आहे टिफिनसाठी किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी खूप मस्त ऑप्शन आहे, कारण ही भाजी जर आपण पाण्याचा वापर नाही केला तर 3 ते 4 दिवस मस्त टिकते. तर मसाला घातल्यावर लो टू मीडियम फ्लेमवर परतत परतत ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि आता शेवटी यामध्ये तुम्हाला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. जर भाजी तुम्ही वेळेवरच खात असाल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता, पण जर तुम्हाला 2 ते 3 दिवस स्टोअर करायची असेल किंवा प्रवासात न्यायची असेल तर यामध्ये पाणी नाही घालायचं. तर इथे आपली ही मिरच्यांची भाजी तयार आहे. गरमागरम वरण भात असेल, सोबत ही भाजी असेल तर ते जेवण मस्त धकतं. आणि ही जी भाजी आहे तुम्ही चटणीसारखी सर्व करू शकता. गरमागरम फुलक्यांबरोबर, भाकरींबरोबर, वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून खरंच खूप मस्त लागते. तर तुम्ही बघितलं हा मसाला वापरून आपण किती साऱ्या भाज्या तयार केलेल्या आहे. अगदी झटपट तयार होतात आणि चविष्ट अशा भाज्या तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा व आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.